असा हा खमंग, खुसखुशीत आणि चवदार असा हा tilgul ladoo कसा झाला आहे पाहायचा आहे मंडळी. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी घेतले आहेत अर्धा किलो पांढरे तीळ, मराठी तीळ आहेत हे. त्याचबरोबर अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो किसलेला गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे थोडंसं डाळवं घेतलेलं आहे. एक पन्नास ते शंभर ग्राम तुम्ही वापरू शकता, नाही वापरले तरी चालेल, काही हरकत नाही. त्याचबरोबर आहे इथे वेलची पूड आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, एकदम थोडंसं. असं हे सगळं साहित्य आहे आणि यापासून आपल्याला बनवायचं आहे tilgul ladoo. चला तर मग पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता, सर्वात आधी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला हलके हलके म्हणजे जरासे मीडियम असे भाजायचे आहे सगळे शेंगदाणे. आणि यानंतर त्याची सगळी सालं काढून घ्यायची आहेत आणि शेंगदाणे थोडेसे अर्धे अर्धवट म्हणजे दुखवायचे आहेत, म्हणजे थोडक्यात आपल्याला ते थोडे बारीक करायचे आहेत. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला आता हे शेंगदाणे पहिले भाजून घेऊयात. तर इथे आता शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत. तर आपण आता हे शेंगदाणे जे आहेत तर ते एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये आपल्याला जे तीळ आहेत ना तर ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर चला आपण आता हे शेंगदाणे काढून घेऊयात. शेंगदाणे काढून घेतले आहेत. आता याच कढईमध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत. तर ते छान पूर्ण खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत ते चांगले असे तडतड उडत नाहीत अशा पद्धतीत. म्हणजे असे काळे तर करायचे नाही आहेत, पण छान असे भाजले पाहिजेत. खमंग असा वास सुटतो ज्यावेळेस तीळ छान भाजतात त्यावेळेस. तर चला आता इथे आपण हे जे तीळ आहेत ना तर ते तीळसुद्धा आपल्याला पूर्ण भाजून घ्यायचे आहेत. sankrant स्पेशल, आपण sankrant ज्यावेळेस येते त्यावेळेसच आपण शक्यतो हे तिळाचे लाडू करतो आणि तिळामध्ये गरमी जास्त असते आणि sankrant म्हणजे थंडीमध्येच नेहमी येते, जानेवारीमध्येच, तर म्हणजे त्याच वेळेस नेमके करतात. तर गेल्या वर्षी मी चिक्की बनवली होती, आता यावर्षी म्हटलं तिळाचे लाडू बनवूयात, तर म्हणून हा स्पेशल व्हिडिओ आहे. आणि चला आता इथे छान असे हे भाजलेले आहेत तीळसुद्धा, तुम्ही इथे बघू शकता त्याचा रंगही चेंज झालेला आहे. रंग असा पिवळसर ब्राउनिश झाल्यावर मग गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला आता हे तीळही एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता मंडळी पूर्ण कढई मोकळी करून घेतलेली आहे, तिला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि आता इथे परत मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचा आहे जो आपण गूळ किसून घेतला होता तो. तर इथे थोडंसं त्याआधी एक चमचाभर तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तुम्ही ते बघू शकता मी तूप टाकलेलं आहे, तूप छान गरम झालेलं आहे आणि लगेचच आता आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर चला आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात.
अर्धा किलो असं प्रमाण मी ठेवलेलं आहे. प्रत्येकी अर्धा किलो ता तीळ, अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो किसलेला गूळ. तर या पद्धतीत हे प्रमाण आहे. हे अर्धा किलोचं प्रमाण आहे. अर्धा किलोमध्ये सरासरी शंभर ते एकशे वीस लाडू होतात. आणि साईज म्हणजे आपल्या बांधण्यावर आहे, आपण छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही बांधू शकता. तर इथे गूळ चांगला आपल्याला पूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे तुपामध्ये गूळ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं पाणी, अगदीत अगदी थोडंसं पाणी. तर इथे तुम्ही बघितलंच आहे मी एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हा जो गूळ आहे ना तर तो पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. तर चला छान असं आपण याला विरघळून घेऊयात. तर मंडळी तुम्ही आता इथे बघू शकता गूळ छान असा पूर्ण विरघळलेला आहे, छान गरम झालेला आहे. आणि आपल्याला ज म्हणजे एक मी दीड ते दोन मिनटं ठेवला होता, आता जवळजवळ दीड दोन मिनटं झालेलीच आहे. तर चला आपण आता चेक करायचं आहे की आपला जो हा पाक जो आहे गुळाचा तर तो तयार झालेला आहे की नाही ते. तर त्यासाठी मी इथे एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे टाकून बघायचं थोडासा गुळाचा गुळाचा टिपका. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये थोडंसंच घ्या आणि चेक करा की त्या गुळाची गोळी होते की नाही ते. तर गोळी होते पण अजून थोडा तरी आपल्याला म्हणजे झाला पाहिजे. ज्यावेळेस आपण गूळ पूर्ण म्हणजे पाक छानपैकी तयार होतो तर ती पूर्ण अशी गोळी तयार होते, असा हाताला चिपकत नाही. तर अजून एक एखादा मिनिट आपण म्हणजे गूळ थोडासा मस्त अजून गरम करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता मस्त बुडबुडे यायला लागले आहेत, म्हणजे गूळ छान असा गरम झालेला आहे. एक मिनटं झालेली आहेत. आता आपण पुन्हा चेक करायचं आहे की हा गूळ आता पुन्हा म्हणजे पूर्ण गोळी तयार होते की नाही ते. तर इथे मी पुन्हा घेतलेली आहे डिश आणि त्याच्यामध्ये आपल्याला परत एक थोडंसं गुळाचं प्रमाण टाकून पाहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा गूळ असा छानपैकी तयार झालेला आहे. अजूनही थोडीशी म्हणजे तार सुटते पण गोळी छान तयार होते, म्हणजे हा आपला पाक झालेला आहे. तर चला आता या पाकामध्ये आपल्याला जी बाकीची साहित्य आहे ते बाकीचे साहित्य आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर चला त्याआधी मी एक थोडीशी छोटीशी सिक्रेट आहे गोष्ट ती सांगणार आहे. तर मी याच्यामध्ये अगदी चिमूटभर, अगदी म्हणजे एकदम थोडासाच असा बेकिंग सोडा वापरलेला आहे. त्याने जो आपला लाडू जो आहे ना तो छान खुसखुशीत होतो आणि एकदम चिमूटभर, एकदम म्हणजे एकदम अशी थोडीशी म्हणजे थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आणि यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड ॲड करायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती एकदम स्लो ठेवायची आहे आपल्याला.
आणि ही प्रक्रिया आपल्याला चालूच ठेवायची आहे. तर हे मी सगळं मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकलं आहे डाळवं आणि त्याचबरोबर इथे जे शेंगदाण्याचे आपण छान असे हे म्हणजे थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे शेंगदाणे, तर ते पूर्ण टाकायचे आहेत. अर्धा किलोला अर्धा किलोच टाकायचे आहेत, म्हणजे छान टेस्ट येते आणि खूप सुंदर असे हे लाडू लागतात. तर यानंतर मी जे अर्धा किलो तीळ आपण भाजून घेतले होते तेही याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला छान याचे लाडू गरम गरमच लगेचच बांधायला घ्यायचे आहेत. पण ज्यावेळेस आपण हे लाडू वळतो ना तर हाताला चटकाही बसत नाही, म्हणजे असं एकदम भाजत नाही, पण गॅस मात्र चालूच ठेवायचा आहे एकदम बारीक आणि थोडासा बंद करायचा. जर वाटलंच तर पुन्हा तुम्ही चालू करून म्हणजे गरम करून पुन्हा लाडू बांधायला घेऊ शकता. तर चला वाट काय बघायची, आता सुरुवात करूयात मस्तपैकी लाडू वळायला. तर इथे जे गरम गरम मिश्रण आहे ना तेच मी घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी दोन्ही हाताने करते आहे. दोन्ही हातात मी लाडू वळायला सुरुवात केली आहे आणि हा गोल करून घेतला आहे. तर हा बघा किती सुंदर असा हा लाडू झालेला आहे. खूप सुंदर लाडू होता, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि हे बघा दुसराही लाडू बघा किती सुंदर झालेला आहे आणि खायलाही एकदम भारी लागतो आणि म्हणजे खरंच खूप सुंदर होतात. आणि अशाच पद्धतीत मी आता हे सगळे लाडू करून घेणार आहे. तुम्हाला जरी दोन्ही हाताने नसतील जमत तरी एकाच हाताने एक लाडू एका वेळेस तुम्ही करू शकता. फक्त थोडंसं पटपट करायचं आहे, कारण की थंड होऊ द्यायचं नाही आहे. ज्यावेळेस म्हणजे जितकं गरम आहे तितके तुमचे लाडू सुंदर होणार आहेत. तर अशाच पद्धतीत सगळे लाडू छानपैकी बांधून घ्यायचे आहेत. इथे माझे हे अर्धा किलोचे एकशे पंधरा लाडू झालेले आहेत. <laughs> थोडे मोठे थोडे छोटे अशा पद्धतीत, पण शंभर ते एकशे वीस होतातच, काही हरकत नाही. पाच लाडू फक्त कमी झाले आहेत आणि लाडू किती सुंदर झालेला आहे तुम्ही इथे बघू शकता. अगदी सहज म्हणजे फुटतो आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतो. काय मग मंडळी, कशी वाटली आपली ही tilgul ladooची रेसिपी? आवडली ना? नक्की आवडली ना? कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा, असे छान छान लाडू बनवत रहा. बाय.